मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून राजुरी तालुका फलटण येथील सातबुवा मंदिर ते मिसाळवस्ती दरम्यान मंजूर झालेल्या सव्वा कोटी रुपये रकमेच्या रस्त्याचे काम चालू असून या रस्त्याच्या साईड पट्ट्या भरताना मुरमाऐवजी शाडू मिश्रित मातीने साईड पट्ट्या भरल्या आहेत. निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याने येथील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. चांगल्या प्रतीचा मुरुम न टाकल्यास काम करू न देण्याचा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, मी संतोष गावडे, भारतीय जनता युवा मोर्चा तालुका अध्यक्ष. मी आता राजुरी गावातील अ, सातबुवा मंदिर ते मिसाळ वस्ती या एक कोटी अकरा लाख रुपये रकमेचा रस्ता मंजूर झालेला आहे. माननीय माढा लोकसभेचे खासदार माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून हा रस्ता मंजूर दादांच्या माध्यमातून झालेला आहे आणि त्या रोडचं काम चालू आहे. त्या रोडचं काम चालू असताना या रोडच्या साईडपट्ट्या ह्या मुर्मीकरण भर भरायच्या असताना या ठिकाणी माती मिक्स शाडू वापरून ह्या रस्त्याचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीचं जर काम झालं तर अ, नक्कीच आमचं गाव पंचवीस तीस वर्ष रस्त्यापासून वंचित होतं. ते चार दोन वर्षात हा रस्ता खराब होऊन नक्कीच पंचवीस तीस वर्ष हा रस्ता किंवा आमचं गाव रस्त्यापासून वंचित राहील. त्यासाठी आम्ही आवाज उठवत आहे. या रस्त्याचं काम माती मिक्स शाडू जर साईटला काढून त्या ठिकाणी मुर्मीकरण झालं नाही तर आमच्या गावाचा प्रश्न आम्ही रस्त्याचा मार्गी लागणार नाही आणि आम्ही ते काम होऊन देणार नाही. एवढंच आम्ही या माध्यमातून या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सांगू इच्छितो.
रस्त्याचं काम चांगलं झालं पाहिजे. मुरमाच्या ऐवजी यांनी मिक्स चुनखडी टाकलेली आहे.
या ठिकाणी सातबुवा ते मिसाळ वस्ती हा रस्ता मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून सव्वा कोटीचा रस्ता आहे. त्याला मेंटेनन्स पर खर्च असतो. तो गणेश मंगलकर त्या बाजूतून ह्या ठिकाणी माती मिश्रित चुनखड टाकली. हा रस्ता किती दिवस टिकणार आहे? मग ह्या ठिकाणी ह्या रस्त्याचं काम करत असताना तीस वर्षामध्ये हे काम झालं नाही. या ठिकाणी आमचे लाडके खा माजी खासदार रणजितदादा यांच्या माध्यमातून, सचिन पाटील यांच्या सहकार्यातून, संतोष बापू आमचे सहकारी यांच्या माध्यमातून हा रस्त्याला निधी टाकलाय. हा रस्ता चांगला व्हावा. या अगोदरचे रस्ते खराब झालेत म्हणून आम्ही या ठिकाणी एक या ठिकाणी आम्ही प्रश्न असा उठवलाय. चांगला रस्ता या लोकांना मिळावा एवढी आमच्याशी मागणी. आणि जर रस्ता नाही चांगला झाला तर संबंधित कॉन्ट्रॅक्टरला हे काम आम्ही करून देणार नाही. हा भारतीय जनता पार्टी तालुक्याच्या वतीनं त्यांना इशारा देतोय. माती मिश्रित ही शाडू आहे आणि ह्याची पूर्ण माती झाली. असा जर रस्ता होणार असेल तर राजुरी ग्रामस्थांनी याच्यावर लक्ष देऊन हा चांगला रस्ता कायमस्वरूपी करून घ्यावा एवढीच विनंती. धन्यवाद.